हॅलो, तर जय शिवराय मंडळी. बघा, आता सगळेजण म्हणजे जे पण आय टीमध्ये जॉब्स करत आहे आणि जे आय टीमध्ये जॉब्स मिळवण्यासाठी जे प्रिपरेशन करत आहे, तर त्यांना एक धक्कादायक बातमी मिळाली आहे. ती कुठली? तर टी सी एसनी टी सी एसनी जो सेक्युअर जॉब प्रोव्हाइड करत होती अशा कंपनीनी बारा हजार एम्प्लॉईजला ले ऑफ केली. म्हणजे आता याचं कारण काय आहे बरं, ते आपण जाणून घेऊया. खरंच ए आयमुळे या जॉब रिप्लेस झाले आहे किंवा या एम्प्लॉईजला काढलं आहे? ए I A I एक कारण आहे की त्यांच्याकडे त्या स्किल्स नव्हत्या, त्याच्यामुळे त्यांना काढण्यात आलं आहे. आणि कुठल्या एम्प्लॉईजला काढण्यात आलं आहे आणि जे पण रिझन्स आहे त्यांना काढण्यासाठी, त्या त्या गोष्टी आपण आपण फेस नाही केल्या पाहिजे. या यासाठी पण मी तुम्हाला काही टिप्स देणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, बिलकुल स्किप करू नका आणि प्लीज लाईक नक्की करा आपल्या व्हिडिओला आणि जय शिवराय कमेंट करा. आपल्या देवाला आपल्या देवाचं नाव घेण्यासाठी लाज कशाची, ठीक आहे. सो तर T C S T C S सगळ्यांना माहिती आहे की एक खूप जॉब सेक्युअर आहे. सगळे म्हणायचे की नाही, मी टी सी एसमध्ये आहे, बाकीच्या कंपन्यांनी त्यांच्या एम्प्लॉईजला काढलं आहे पण मी टी सी एसमध्ये आहे, मला कोणीच काढू शकणार नाही. तर अशा एम्प्लॉईला ही धक्कादायक बातमी मिळाली आहे की टी सी एस सारख्या कंपनीनी एम्प्लॉईजला काढलेलं आहे. तर बघा, यासाठी भिण्याचे काहीच कारण नाही आहे किंवा म्हणजे असं म्हणत टाकूच नका की सपोज त्यांना बारा हजार एम्प्लॉईजला काढलंय तर मार्केटमध्ये खरंच आपल्याला जॉब मिळेल का, किंवा जे ऑलरेडी जॉब करत आहे त्यांचा पण जॉब धोक्यामध्ये आहे का? तर मुळीच नाही. बघा, फर्स्ट थिंग नेहमी लक्षात ठेवायची की ए आयमुळे जॉब नाही जात, पण ज्यांना ए आय येत नाही त्यांचा जॉब मात्र नक्कीच जातो. कळलं का? ए आयमुळे जॉब जात नाही. ए आय हा मनुष्यानेच बनवलेला आहे, माणसांनी बनवलेला आहे. आणि ए आय म्हणजे आर्टिफिशियल आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा माणसाच्या बुद्धीला कम्पेअर नाही करू शकत, ठीक आहे. आपण बनवलेला ए आय आहे, ए आयने आपल्याला बनवलेलं नाही आहे, म्हणजे तुलना नाहीच आहे. ए आयमुळे एम्प्लॉईजला काढण्यात आला असं बिलकुल शंभर टक्के नाही आहे, ठीक आहे. पण ज्यांना ए आय येत नाही, ज्यांना ए आयचा यूज करून काम करता येत नाही, त्यांना मात्र नक्की काढलाय. म्हणजे कारण जाणून घेऊया का बरं त्यांना काढलंय.
कारण एकच आहे की त्यांनी कंपनीचे स्किल्स फुलफिल नाही केल्या. त्यांनी ज्या पण कंपनीज ज्या म्हणजे बघा, आपल्याला जर I T कंपनीमध्ये काम करायचं असेल तर डेली नवीन नवीन टेक्नॉलॉजी कंपनीमध्ये येत राहतात आणि आपल्याला त्याला अपग्रेड करणं महत्त्वाचं आहे. आपण जसं जसं अपग्रेड करणार तसं आपण कंपनीच्या कामात येणार आणि तसेच कंपनी आपल्या कामात येणार, राईट? तर देवाणघेवाण ही गोष्ट चालूच राहणार आहे, ठीक आहे. सो आपल्याला नेहमी अपग्रेड राहणं हे फार महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट, कुठल्या एम्प्लॉईला काढण्यात आलं आहे तर मिड लेवल आणि हायर लेवलच्या एम्प्लॉईजला काढण्यात आलं आहे. आता बघा सगळेजण, आता मी पण म्हटले की मिड लेवल हाय लेवलच्या काही एम्प्लॉईजला काढण्यात आलं, पण पूर्ण एम्प्लॉईजला काढलंय का? नाही. सहा ते साडेसात साडेसहा लाख एम्प्लॉईज आहे टी सी एस कंपनीमध्ये आणि त्याचे दो एक ते दोन पर्सेंट असणार बाराशे सॉरी बारा हजार एम्प्लॉईज. सो शंभर टक्क्यामधून फक्त दोन पर्सेंट जर मायनस केलं तर कुठल्याच कंपनीला म्हणजे न हे नाहीये, प्रॉब्लेम नाहीये, ठीक आहे. जर एम्प्लॉई त्यांना इनपुट देत नसेल तर ते का ठेवणार आपल्या कंपनीमध्ये, राईट? ठीक आहे. आतापर्यंत टी सी एसनी ले ऑफ नव्हते केलेले, बट आता केले का? कारण की ज्या गोष्टी, ज्या स्किल्स एम्प्लॉईमध्ये पाहिजे आहे त्या त्यांच्याकडून मिळणार मिळालंच नाही. म्हणजे हा जो भ्रम होता टी सी एस यांना की आमचा जॉब मुळीच जाणार नाही, किती पण ले ऑफ, किती पण बाकीच्या कंपनीजमध्ये ले ऑफ झाले तरी आमचा जॉब बिलकुल जाणार नाही. तर हीच गोष्ट हीच गोष्ट त्यांना आज फेस करावं लागत आहे गाईज. म्हणजे या भ्रमात बिलकुल राहायचं नाही की कंपनी तुम्हाला काढणार नाही. जर तुमच्याकडे स्किल्स नाहीये, जर तुम्ही स्वतःला अपग्रेड करत नाहीये तर कंपनी तुम्हाला काढणारच. तर आपल्या स्किल्स नेहमी अपग्रेड करणं हे आपलं काम आहे, तेव्हाच तुम्ही I T कंपनीमध्ये टिकून राहाल. कारण की रोज रोज नवीन नवीन टेक्नॉलॉजीज येतात कंपनीमध्ये आणि त्या आपल्याला शिकावं लागतं आणि त्याचा यूज करावं लागतं, कळालं? आणि बारा हजार एम्प्लॉईला काढलाय म्हणजे एक ते दोन पर्सेंट एम्प्लॉईला काढलाय त्यांनी, तर त्यांच्यासाठी खूप मोठी गोष्ट नाही झाली आहे. आणि त्याच एम्प्लॉईला काढलाय ज्यांना न ज्यांनी स्वतःला अपग्रेड केलेलं नाहीये. तर असं बिलकुल नाहीये, बिलकुल नाहीये की शंभर टक्के हे कारण नाहीच आहे की ए आय मुळे एम्प्लॉईजला काढण्यात आलंय. नाही, जर ए आय मुळे काढण्यात आलं असलं असतं तर आज एक ते दीड लाख एम्प्लॉईला काढण्यात आलं असतं, नाही की बारा हजार. कळालं? नुसतं दोन पर्सेंट म्हणजे यावरून आपल्या लक्षात येते ए आय फक्त दोन पर्सेंट इनपुट देतो का? नाही. म्हणजे जर टी सी एस सारखे कंपनी जर दोन पर्सेंट एम्प्लॉईजला ले ऑफ करत असेल म्हणजेच फक्त ए आय जे आहे दोन पर्सेंट आपली हेल्प करताय का? नाही. तर हे कारण बिलकुलच नाही आहे. जे स्वतःला अपग्रेड करत नाहीये त्यांनाच ले ऑफ मिळतोय.
तर जे पण जे पण स्टुडंट्स आता प्रिपरेशन करत आहे त्यांना घाबरायचं काम नाही आहे, बट त्यांना आता शिकायचं आहे की प्रत्येक वेळी जर आपण स्वतःला अपग्रेड नाही केलं तर आपणही त्या बारा हजार मधून एक एम्प्लॉई राहू शकतो. फक्त टी सी एसच नाही तर मी बऱ्याचशा कंपनीजबद्दल पण ऐकलं आहे की इंटेल इंटेल कंपनी पण ले ऑफचा विचार करते आहे. विप्रो, इन्फोसिस सारख्या कंपनीज सुद्धा आता ले ऑफचा विचार करत आहे. म्हणजे बघा, जे स्वतःला अपग्रेड नाही करणार कंपनी त्याला नाही ठेवणार. का म्हणून ठेवायचं? जर सपोज तुमच्याकडे शंभर लोकांचं काम असेल आणि शंभर लोकांमधून जर फक्त पन्नास पर्सेंट लोक प्रॉपर इनपुट देत आहे आणि पन्नास पर्सेंट नाही देत आहे, तर जे पन्नास पर्सेंट लोक काम करते आहे त्यांच्यासोबत का का आपण जस्टिस नाही देऊ शकत? तर म्हणून त्या पन्नास टक्के लोकांना काढणं हेच महत्त्वाचं आहे. कारण की जर तुम्ही कंपनीला इनपुट देत नसेल.